महापालिका रुग्णालयांकडे प्रसूतीसाठी येणाऱ्या महिलांची आर्थिक लूट करणे, सुविधा असताना सिव्हिल व खासगी रुग्णालयाकडे पाठवल्याच्या प्रकरणाची दखल राज्य महिला आयोगाने घेतली आहे. या संदर्भात कार्यवाही करून अहवाल देण्याचे आदेश राज्य महिला आयोगाने महापालिका आयुक्तांना दिले आहेत. महापालिकेचे शहरात विविध सात ठिकाणी प्रसूतीगृह आहेत. महापालिकेकडे साधारण दोनशे चौऱ्याण्णव आशा वर्कर काम करतात. प्रसूतीगृहांमध्ये गरोदर महिला तपासणीसाठी मोठ्या प्रमाणात येत असतात. अशा महिलांना महापालिकेच्या प्रसूतीगृहांमध्ये प्रसूतीसाठी आणण्याचे काम महापालिकेच्या आशा वर्कर्सकडून अपेक्षित आहे. याउलट महापालिकेतील मेट्रन आणि आशा वर्कर यांनी संगनमताने सोलापुरातील सर्वसामान्य रुग्णांची आर्थिक लूट केल्याचे समोर आले. महापालिका प्रसूतीगृहात येणाऱ्या गरोदर महिलांना प्रसूतीसाठी खाजगी रुग्णालयाकडे पाठविणे, काम चुकारपणा करत सिव्हिलचा मार्ग दाखविणे, तसेच महापालिकेत प्रसूती झाल्यानंतर रुग्णांची अडवणूक करून पैसे वसूल करणे आदी प्रकार उघडकीस आले आहेत. या प्रकरणी महापालिकेने तातडीने कार्यवाही करून अहवाल महाराष्ट्र राज्य महिला आयोगास पाठविण्यात यावा, असे महिला आयोगाच्या पत्रात म्हटले आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षांच्या निर्देशानुसार समुपदेशक आणि प्रकल्प अधिकारी लक्ष्मण मानकर यांच्या स्वाक्षरीने हे पत्र महापालिका आयुक्तांना पाठवण्यात आले आहे.